मी अत्यंत आनंदाने पाहते क वेगवेगळी समीकरणं मी नेहमीच करत होते. जर एक कसं आहे, थोडासा एक हाती कारभार असेल तर चांगल्या गोष्टी करता येतात. मागच्या वेळी पण मी जिल्हा परिषदमध्ये असे वेगळे समीकरणं केले होते जे कधीच एकत्र नाही बसत असे लोक बसवले होते एकत्र. कारण शेवटी आमचं ध्येय काय आहे तर भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवणं आहे. आणि त्या दोघांनी पण एकदम समंजस्याने काम केलं, दोघांनी खूप छान काम केलं एकत्र. सभा घेतल्या, एकमेकांना सन्मान दिला, एकमेकांच्या घरी आले, एक मॅच्युरिटीचं दर्शन हे पवार आणि बदामराव पंडित यांनी दाखवले आहे, आमच्या बाळदादांनी दाखवलेलं आहे. आणि मला वाटतं हे खूप चांगल्या भविष्याची, उज्ज्वल भविष्याची नांदी आहे.
परळीतील
मी काही फार टिप्पणी करणार नाही, कारण आता आम्ही परत युतीत बसणार आहोत एकत्र. पण ह्याच्यावर काय बोलायचं आहे ते बाळदादांशी मी बोललेली आहे आणि मी पूर्णपणे त्यांच्या बाजूने उभी राहिलेली आहे. आणि मला वाटतं इथून पुढे सुद्धा निवडणुका लढताना आपण विचाराने लढलं पाहिजे, महिलांचा सन्मान केला पाहिजे, कोणत्याही पक्षाच्या असो. आमच्या गीताभाभी एक महिला म्हणून उमेदवार म्हणून जात असताना त्यांचा सन्मान समोरच्या पक्षाने करायला पाहिजे. आम्ही त्यांच्या पक्षाचा करू, आम्ही आत्तापर्यंत केलेलाच आहे. माझं आत्तापर्यंतचं वागणं हे कोणाही महिलेविषयी, कोणाही व्यक्तीविषयी वैयक्तिक द्वेषाचं कधी राहिलेलं नाही. तसेच टीम माझी आहे, त्यामुळं मला वाटतं की जे झालं ते झालं, आता त्यांनी पण विजय मिळवून त्याला उत्तर दिलेलं आहे.
परळीत
मध्ये सर्वात जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष आणि नगरपालिका ह्या भाजपच्या ताब्यात आहे.
भारतीय जनता पार्टी हा देशात नाही जगात नंबर एकचा पक्ष आहे. कारण जगात एवढे सा कुठल्याही पक्षाचे एवढे हे नाही आहेत, म्हणजे सदा सभासद नाही आहेत. तसेच देशामध्ये तीनदा प्रधानमंत्री झाले आमचे मोदीजी पूर्ण बहुमतानी, तर देशामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे. बिहार आहे, यू पी आहे, हरियाणा आहे, राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, दिल्ली आहे, आम्ही सगळीकडे बघा आपलं सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. गुजरातमध्ये तर आहेच आहे. आणि महाराष्ट्रात तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले Devendra fadanvis. तसंच देशात, राज्यात आणि Beed जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टी तर एक छत्राखाली जर आपण मोजलं तर एक नंबरचा पक्ष आहे. आज आमचे किती टोटल अठ्ठावन्न का काय छप्पन आमचे सभासद नगरसेवक निवडून आलेले आहेत. तर आमचा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण फार मोठा रोल Beed जिल्हा निभवायला असं मला पूर्ण विश्वास.
ताई, आपण जर पाहिलं तर Beed नगरपालिकेची निवडणूक मोठी बीडमध्ये होता, परंतु ऐनवेळी तुम्ही अ, वेगळी रणनीती अवलंबली आणि योगेश क्षीरसागरांच्या सोबतीने Beed बीडची निवडणूक लढवली, परंतु पराभव मात्र स्वीकारावा लागला या ठिकाणी सर.
हे पण राजकारणामध्ये पराभव होतो, विजय होतो, अनेक लोकांचा पराभव झालाच असेल राज्यामध्ये, प्रमुख नेत्यांच्या ठिकाणच्याही झाला असेल, पण मी तो पराभव म्हणून बघत नाही. मी बघते आम्हाला बत्तीस हजार मतं मिळाले, मी बघते आमचे पंधरा लोक निवडून आले. जिथे आम्ही शून्य होतो, एक होतो, कसं तरी एखादी सीट मॅनेजमेंट व्हायची, तिथे आज आमची स्वतःच्या जीवावर पंधरा निवडून आली. ही आमची शक्ती. आणि आम्ही इथे म्हणजे तसं बघायला गेलं तर सत्तेत नाही भूमिकेत. मी पाच वर्ष संघटनेच्या कामाला राज्याच्या बाहेर काम करत होते. मी जिल्ह्याचे मी महिना झाले म्हणजे एक वर्ष झाले मी मंत्री झाले, पण मी जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. तर त्यामुळे मला डायरेक्ट कार्यकर्त्यांना फार निधी किंवा बळ किंवा प्रशासकीय सुविधा पुरवता नाही आल्या, पण जनतेने मात्र आमच्या पाठीमागे आपल्या आशीर्वादाचं बळ ठेवलं. आमच्या मातीत, ज्या मातीत आम्ही जन्मलो, ज्या मातीसाठी आम्ही खपलो, मातीसाठी काम केलं, त्या Beed जिल्ह्याच्या मातीने आम्हाला एवढा मोठा विजय दिला. नगराध्यक्षपदाचा उमेदवार जरी थोडक्यात आमचा पराभूत झाला असेल तरी आमचा एक सुविद्य, सुशिक्षित, अत्यंत अत्यंत सुसंस्कृत उमेदवार डावलल्याबद्दल भविष्यामध्ये मला नाही वाटत फार चांगला आपल्याला प्रतिमा त्याच्यामधनं होईल.
ताई, गेवराईमध्ये वेगळी धनंजय मुंडे असतील, तुम्ही असतील, महायुतीच्या माध्यमातून ही जागा लढवली होती आणि मोठ्या फरकाने त्या ठिकाणी विजय मिळवला आहे. राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणे यांनी त्या ठिकाणी तळ ठोकला होता आणि पराभूत करण्यासाठी मोठ्या ताकद त्यांनी त्या ठिकाणी लावली होती महायुतीला.
हे आता ते प्रत्येकजण आपापल्या पक्षासाठी तळ ठोकणारच, ते लोकशाहीत त्यांचा हक्क आहे. पण तिथे आम्ही असा विचार केला की आम्ही दोघं वेगवेगळे लढण्यापेक्षा, एकमेकांबरोबर संघर्ष करण्यापेक्षा आम्ही एक उदाहरण केलं की मी म्हटलं चला तुमचा घ्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार, आम्ही तुमच्यासोबत राहू. एक शिवसेनेला सोबत घेतलं, थोडं थोडं रिपाई सोबत घेतली आणि आम्ही महायुती संपूर्ण तिथे केली. आम्ही परळीचा विकास हा फोकस ठेवून एक सुन अत्यंत सुविद्य आणि सुस्वभावी आणि चांगल्या चरित्राचे उमेदवार भैया धर्माधिकारी यांच्या सुविद्य पत्नी पद्मश्री धर्माधिकारी यांना संधी दिली आणि त्या निवडून आल्या. त्यामुळं व्यक्ती आवडला लोकांना, ॲक्सेप्ट केला गेला आणि त्यामुळं आमचं ते महायुती यशस्वी झाली. अत्यंत आनंद होतो की Beed जिल्ह्यामध्ये आता सहा नगरपालिका झाल्या, त्यामध्ये परळी वगळता सगळीकडे आम्ही भारतीय जनता पार्टी आणि एक अंबेजोगाईत आघाडी म्हणून लढलो. ह्याचा खूप चांगला परिणाम आम्हाला दिसलेला आहे. म्हणजे आम्हाला इतिहास निर्माण करता आला. जिथे आमचा आमदार नाही तिथे सुद्धा आमच्या बाळदादांनी, आमच्या गीताबाबींनी विजय मोठा घवघवीत मिळवून आणला आणि नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार झाले आणि सोळा हे त्यांनी तिथे नगरसेवक निवडून आणले. जिथे कधीही भारतीय जनता पार्टी अशी स्वयंपूर्ण लढली नाही, स्वयंपूर्ण झाली नाही, नेहमी युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे असायची, तिथे आज yogesh kshirsagar यांच्या सोबत एक नवीन आम्ही आयाम सुरू केलेला आणि भारतीय जनता पार्टीचे एक दोन नगरसेवक होते, तिथे आम्ही प्रयत्न करून yogesh kshirsagar आणि त्यांची पूर्ण टीम आमच्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करून आम्ही पंधरा उमेदवार पहिल्यांदा इतिहासात भारतीय जनता पार्टीचे Beed शहरामध्ये निवडून आणले. तसेच धारूरमध्ये सहा आमचे उमेदवार निवडून आले. अगदी थोडक्यात अगदी थोडक्यात आमचा धारूरचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार पराभूत झाले, पण त्यांनी लढत खूप चांगली दिली आणि खूप मतं घेतले. बीडमध्ये बत्तीस हजार मतं घेतले आमच्या कॅन्डिडेटनी, खूप मोठी आमच्यासाठी विजय आहे. तसेच परळीमध्ये सुद्धा आम्ही युती केली होती, महायुती केली होती, तिथे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई सगळे आम्ही एकत्र होतो आणि आम्ही तिथे भरपूर घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. आणि अंबेजोगाईमध्ये जी आघाडी आम्ही केली होती त्याला पण नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि अकरा उमेदवार निवडून आलेले आहेत. तर हे भारतीय जनता पार्टीची शक्ती पहिल्यांदा आपल्याला असं बघायला मिळेल. थोडं माजलगावमध्ये म्हणजे खरं काय झालं अचानक याचं आम्ही चिंतन करू, कारण आत्तापर्यंत झालं नाही. पण तिथे सुद्धा जिथे आमदार असून तिथे तुतारीची जागा निवडून आली आहे, घड्याळाचे आमदार असून, तर घड्याळाचे आमदार असून गेवराईमध्ये सुद्धा भाजपची जागा आली आहे. इथे तुतारीचे आमदार असून सुद्धा इथे घड्याळाची आली. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर इथे सत्तेमध्ये आम्ही नाही, आम्ही विरोधी पक्षात असल्यासारखे आहेत आणि इथे सत्तेला जुगारून आम्हाला लोकांनी साथ दिली. तसं आम्ही महायुतीत आहोत, आमचे काही एकमेकांचे वैयक्तिक भांडणं नाहीत. परत आम्ही शिंदे साहेब आणि अजितदादा परत आम्ही कॅबिनेटमध्ये एकत्र आहोत, आम्ही मंत्रालयात एकत्र आहोत, राज्यात एकत्र आहोत. पण Beed जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला आम्हाला विश्वास लोकांनी दाखवला, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. आणि हे सेकंड इनिंग आमची सुरू आहे आणि ही झाकी आहे, जिल्हा परिषद अभी बाकी आहे असं मी या निमित्ताने म्हणेन.
राज्यामध्ये देखील.